नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अळूच्या वड्या करणार आहोत. त्यासाठी मी ही अळूची पानं धुवून स्वच्छ घेतलेली आहेत. इथे मध्ये ना जाड असं देठ असतं, ते सुरीने कापून घेतलं आहे आणि ह्याच्यावर लाटणं फिरवून घेतलं आहे, म्हणजे चपटं केलेलं आहे. वाटणासाठी मी कोथिंबीर, लसूण, जिरं आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. हे आपण वाटून घेणार आहोत. थोडी बडीशोप आणि धणेसुद्धा थोडे घेतलेले आहेत, हे सुद्धा मिक्सरला वाटून घेऊया. मिक्सरला वाटण वाटून घेतलेलं आहे. आता आपण इथे चण्याचं पीठ घेऊया. हे मी चाळून घेतलेलं आहे. पीठ चाळून घ्या तुम्ही आणि त्यात थोडं तांदळाचं पीठ टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात हे वाटण टाकायचं आहे. आणि इथे मी अर्धा तास कोकम भिजत घातलेले, त्याचं पाणी झालेलं आहे, ते आपण गाळून घेऊया. हळद टाकून घेऊया. तीळ टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जिरा धणा पावडर टाकायची आहे. आता हे मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे मी पीठ कालवून घेतलेलं आहे. इथे मी ओट्यावर करणार आहे. मी ओटा स्वच्छ पुसून घेतलेला आहे चांगल्या फडक्याने. तुमच्याकडे पाट वगैरे मोठा असेल तर तुम्ही त्याच्यावरही करू शकता. माझ्याकडे ते नाही आहे पाट वगैरे, म्हणून मी ओट्यावरच करते दरवेळी.
पानाची ही साईड घ्यायची नाहीये, उलटी साईड आहे ती पानाची घ्यायची आहे आणि पान ठेवून हे पीठ आपण लावून घेणार आहोत. बघू शकता आता मी इथे पीठ लावणार आहे. हे बघा, मी पीठ लावलेलं आहे. अशा प्रकारे एकावर एक पानं ठेवून पीठ लावून घ्यायचं आहे. पानं उलटी साईडच ठेवायची आहे वर. बघू शकता मी वडी वळलेली आहे आणि इथे चाळणी घेतली, याला तेल लावून घेतलेलं आहे. खाली पीठ उरलं की हे असं साईडला वगैरे लावून घ्यायचं आहे. इकडे पाणी तापायला ठेवलेलं आहे मी. आता मी ही वडी वाफवून घेणार आहे. एक 20-25 मिनिटं ठेवायची आहे वडी. बघू शकता इथे आपली वडी झालेली आहे. आता आपण ह्या वडीला कापून घेऊया. मी इथे तेल तापायला पण ठेवलेलं आहे. बघू शकता, हे तुम्हाला जो आकार हवा तो तुम्ही करू शकता, लहान मोठा. अशा प्रकारे मी कापून घेते सगळं. तेल तापलेलं आहे, आता आपण वड्या तळून घेऊया. वडी छान खरपूस होईपर्यंत तळायची आहे. बघू शकता अशा प्रकारे माझ्या वड्या तळून झालेल्या आहेत.
कुरकुरीत अशा वड्या झालेल्या आहेत आपल्या, खूप छान. बघू शकता. रेसिपी नक्की करून बघा. आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.